आता घे पोता भरून फुला, तेवढ्याची कर भाजी. हा हे शेवग्याला फुला लयच आल्या, पाना कमी फुला जास्त. कडन चला. हे काय शेवग्याच्या फुलं आहे ते आणले आहे आणि निसायचं काम चालू आहे. मग एक एक तोडायचं का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो आज आपल्याला करायची आहे शेवग्याच्या फुलाची भाजी. तर कशी करायची तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळं दाखवलं जाईल. बायको तोडीत आहे शेवग्याचे फुला, बघू शकताय. केसाला लावायची का खायची? तर या खायच्या मित्रांनो, ती सांगत केसाला नाही लावायची. <laughs> तर मस्त मोगऱ्याच्या फुलासारखी मस्त फुलं आहे हे पण जबरदस्त आहे. तर याची भाजी खायला एकदम मस्त आहे आणि त्याचे आयुर्वेदिक गुणधर्म पण खूप आहे बरं का. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळी आज माहिती सांगितली जाईल. तर नक्कीच हा व्हिडिओ आहे ना तो संपूर्ण बघा. हे शेवग्याला फुला लयच आल्या, पाना कमी फुला जास्त या. आणि खाली आवडी पडली आहे का फार, काय बोलूच नका या, काय गळूनच गेले आवडी काची शेंगा या त्या. बायको आता इकडं फुला तोडीत बरा का, जा शेवगा मोडायची नाही तर. हा
ते ना ना पुरे.
या कशा दाखव फुला. हम्म या फुलाची भाजी करायची. तोडली इथं काय या चालू आहे मित्रांनो इथं ना फुला तोडायचा काम. शेवग्याचे फुलाची भाजी करायची आज. तर चला व्हिडिओ ना तुम्ही कंटिन्यू पहा बरं का. <laughs> मोडली
आयो शेंगा धरा ते आटकी.
ते ना आता शेंडा धरून मग कसा काय व्हिडिओ काढू. चला आता हे ऐकून डायरेक्ट काम लावलाय. घे आता तुला कवडी फुला घ्यायच्या भाजी करायला, एवढी फुलाच नसते भाजी म्हणजे फुलाची भाजी आहे आज. मस्त पैकी शेवग्याची फुलाची भाजी करायची. तुम्ही खायला ना मित्रांनो कमेंट करून सांगा. हा हे आता इकडं फडका आहे त्याच्यावर मस्त पैकी फुला घ्यायच्या. आज मस्त फुलाची भाजी करायची. चालू येत आता शेवग्याची फुला तोडायचं काम. आणि इकडं आता इथं ठेवल्या फडक्यावर.
लय बोजा झालाय ना, बोजा जास्त झाल्यामुळे ती फांदी मोडली. कारण ह्या काय ना वारण मोडू शकता, जर वावदान सुटला ना हे शेवगा सुद्धा मोडल, एवढा वजन झालं त्याला. फुलंच मोकार आले आता. बांधा ग थोडा हे पण भाजी तोडली आज. आमचा रोष नाही. चला कड कडन चला मित्रांनो. आता ना इथं जे काय शेवग्याचे फुलं आहे ते आणले आहे आणि निसायचं काम चालू आहे. कशी निसायची भाजी दाखव बरं.
ही अशी ही
निखिल आमचा निश्चित मग कशी बरं दाखव तू, तू हुशार आहे थोडी.
अशी फांदी आणि ही अशी तोडून घ्यायची फुलं फुलं हम्म.
हम्म फुलं फुलं हम्म. मग एक एक तोडायचं का?
थोड्या कळ्या घ्यायच्या नाही का मग काय बुरकून घ्यायच्या.
एक एक तोडायला लागत.
हा मग
इकडं तोडले आहे कटोरी ती.
हे.
आता काय करायचं आहे?
आता या शिजत घालायची.
शिजत घालायचे का?
हम्म.
का गॅस हो का
चुली वय घालून.
चुलीवर घालता येईल का?
हा.
मग आता चूल पेटवायला लागेल का?
आता चूल
चूल तशी चूल पेटवायची, मस्त चुलीवर भाजी बनवायची आहे. सगळ्यात आधी शिजत घालायला लागेल ना?
हा धुवून घ्यायची मग शिजत घाल.
शिजत घालायची मग कांद्यात गरम करायची का?
हा करून घ्यायची.
तर मस्त चूल पेटली ना.
हम्म.
आता काय करायचं आहे?
थोडं पाणी गरम गरम आहे.
हम्म पाणी गरम आहे, थंडीमुळे गार पडलाय का?
हम्म. हा.
हम्म गरम करून घ्यायचा आधी आणि मग काय धुवून घ्यायचे का?
भाजी गरम पाण्यात धुवून घ्यायची अशी बागुडी त्याच्यावर या कांदा.
हम्म बारीक किटाणू का त्याच्यामुळे गरम पाण्यात धुवून घ्यायची का?
हा. आणि मग परत गरम पाण्यात शिजत टाकायची.
हम्म म्हणजे गरम पाण्यात धुवायची म्हणजे मग त्याच्यातलं काय किटाणू मावा बिवा निघून जाईल ना.
हम्म. हम्म.
तर मस्त धुवून घ्यायची काय. गरम लय पाणी.
गरम आहे.
इकडं आता धुवून घेतले.
मस्त फुलं झाले हे पण जबरदस्त वाफ पण निघते. तर दोन झाले का भाजी?
झाली.
आता काय शिजत घालायची का?
शिजत घालायची.
आता मस्त पातेल्यात शिजत घालायची. मस्त चुली शिजून घ्यायची आहे भाजी, कारण चुलीवरच जे काय स्वयंपाक आहे त्याला चव काय वेगळीच असते. त्याच्यामुळं चुलीवरचा स्वयंपाक. आज शेवग्याच्या फुलाची भाजी चालू आहे. recipie video नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ पहा मित्रांनो. पंधरा ते वीस मिनिटात भाजी शिजली आहे. बायको इकडं पीठ मळायच्या आधीच भाजी इकडं शिजली आहे. कोण मस्तपैकी भाजी शिजली आहे. जास्त शिजवून नाही घ्यायची,
गार होईल.
थोडी मापातच शिजवायची आहे. चला आता उतरून घ्यायची आहे आणि मस्त पिळून मस्त घ्यायची आहे. त्याच्यातलं पाणी येळून घ्यायला लागेल. इथं आमचा निखिल आहे, तो पण बसला आहे. मस्त गार वाजत. रोशन इकडं आहे आणि चालू इकडं स्वयंपाक करायचं काम. ना ही भाजी आहे ना फुलाची, मस्त पिळून घ्यायची आहे. त्याच्यात पाणी आहे ना, ते पिळून काढायचं आहे. हे बघू शकताय, मस्तपैकी पिळून काढायचं आहे. हे इकडं ठेवलं आहे पिळून हे याच्यात मस्तपैकी. भाकरी चालूच होत्या आता, त्या पण आवाज. तर मस्त इथं चपात्या पण झाल्या आहे. या निखिल इकडं वाट पाहत आहे भाजी कधी तयार होते. त्याने वाटी पण घेऊन ठेवले आहे जेवण्यासाठी, त्याला भूक लागली आहे. चला आता मस्त चपात्या झाल्या आहे, फक्त भाजीचीच वाट पाहायची आहे. तर बायको इकडं मस्तपैकी भाजी गरम करेल, मग लगेच जेवण घ्यायचं मित्रांनो. मित्रांनो आता ना मिरची आणि मीठ आणि शेंगदाणा वाटून घ्यायचं आहे पाट्यावर. मस्तपैकी पाट्यावर मिरची वाटून घ्यायची आहे. हिरवी मिरची मस्त भाजीत घालायची आहे, कारण पाट्यावर वाटलेली मिरची आणि मिक्सरमध्ये वाटलेली मिरची यातील खूप मोठा फरक असतो. आणि आता शेंगदाणे मस्त वाटून घ्यायचे आहे मस्तपैकी. लय बारीक करायची गरज नाही एवढे. भाजी पिळून मस्त मोकळी करून घेतली आहे आणि इकडे तव्यावर मस्त कांदा गरम करण्यासाठी ठेवला आहे. खालून मस्त आरावरती मस्त गरम करायचा आहे.
चालू आहे मस्त आता. पहा मित्रांनो, आता ही बारीक मिरची म्हणजे लय बारीक वाटून नाही घेतली. इकडं हळद आहे, इकडं भाजी आणि इकडं कांदा गरम करायला चालू आहे. आता भाजी थोड्याच वेळात तयार होईल. निखिल वाट पाव पाव झोपला आहे, कारण इकडं भाजी काय तयार होत नाही. त्यानं वाटी पण घेऊन ठेवले आहे जेवायला, तो पण कटाळा आहे झोपायला, झोप आली आहे. चला आता भाजी तयार होईल.
किती वाजला? हं?
आता जवळपास आता आठ वाजत आले आहे आणि अजून स्वयंपाक चालूच आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, आता तेल घालायचं आहे याच्यात, घाला तर तेल टाकायचं आहे. कमी पडलं थोडं, अजून तेल टाकायची गरज आहे असं वाटत, कारण तेल थोडं टाकून घेऊ. हम्म कांदा पण परतायचा आहे ना तेलात, त्याच्यामुळं कांद्याला थोडा तेल लागत जास्त ना.
हम्म.
घ्या हलवून मस्त. आता तर भाजी मित्रांनो थोडीच बनवली आहे, काय उद्याला ठेवायची आहे ना, त्याच्यामुळे मग झाला गरम कांदा.
हम्म.
चला आता ही भाजी आहे ना ते टाकून घ्यायची आहे ही गरम करण्यासाठी. अशा पद्धतीने याच्यातून भाजी टाकून घ्यायची आहे. तर भाजी थोडीच बनली आहे फक्त आज थोडासा संध्याकाळी, कारण संध्याकाळी लय लागत पण नाही, दुसरं पण आहे ना, त्याच्यामुळे भाजी आता थोडीच बनवली आहे तव्यावर मस्त. आता त्याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची काय अशी लय मेहनत करून वाटावं लागत असं नाही, आपली मोठालीच ठेवायची मिरची, हळद बिळद काय रानातल्या भाज्या बनवण्यासाठी इतकं काय लागत असं नाही. मीठ मिरची हळद असली तर भारी भाजी होते. शकता आता हलवून घ्यायचं आहे मस्त आणि झालीच तयार. एकदा काय तयार टाकली माझी भाजी तयारच झाली. माझ्या मित्रांनो तुम्हाला गावाकच मिळतील बरं का, कारण गावाशिवाय अशा भाज्या तुम्हाला कुठंच मिळणार नाही. कारण शहरामध्ये बाजारात तर कोणी शेवग्याचे फुलं घेऊन येणार नाही तुम्हाला विकत घेण्यासाठी, त्याच्यामुळे ही भाजी गावाकच मिळेल मित्रांनो.
गावचे बांधाला असला ना आवडा वाजा.
हा, कारण शहरामध्ये तुम्हाला शेवग्याचे फुलं कोण तोडून देणार नाही. एखाद गेला तोडाय तर त्याच्या बरगाडे दांडका टाकून देतील काढून. पण गावात कसं भरपूर गावरान शेवगे बांधाच्या कडाला, त्याच्यामुळे काय ही भाजी बनवण्याचा योग आलाच आहे तर मस्त तुम्हाला पण बनवून दाखवू. हम्म. चला मग मित्रांनो ना भाजी आता शिजलीच आहे आणि आपण आता खाऊन पाहूया कस काय झाले आहे. तव्यावर मस्त शेवग्याच्या फुलाची भाजी केली आहे. चला आता हे ताटात काढायचं आहे. <coughs> दमच नाही का ना, कारण
तोंडात पाणी आलं.
तोंडाला पण पाणी आलंय. कसं आहे शिजत तवर दम राहत, पण मग वल्ल तवर दम नाही राहत, अशी गंमत झाली. चला आता हे बघू शकताय ही भाजी गरमागरम भाजी आता खाऊन पाहायची आहे. चला बघू आता खाऊन. भाजी इकडे रोशनला घेतली आहे आणि ही आपली तर मस्तपैकी भाजी खाऊन पाहायची आहे.
ती बारीक आहे, मोडेल नाही होत.
आता आधी रोशन खाऊन पाहिल कस काय झाले, खाऊन पाय बरं का. हम्म कस काय झाले बरं सांग बाळा,
चांगली.
चांगले झाले का?
हो.
हे पण आमच्या रोशनला सुद्धा ही भाजी आवडते बरं का. आणि इकडं चालू वाढायचं काम, इकडं आता बायको सुद्धा जेवणार आहे. आता आम्ही सगळे जेवणार आहे. चला मग मित्रांनो मला सुद्धा खाऊन दाखवतो, नाही तर तुम सांगेल काय तो आता दाखवली नाही खाऊन. तर मग आता आपल्या जेवायचं काय तेव्हा काय कमी आहे? एकदम मस्त आहे. हम्म.
मोठी खा.
तर अशी भाजी वर्षातून नक्कीच खावी बरं का, शेवग्याच्या फुलाची भाजी. तुम्ही शेवग्याच्या शेंगाची खाल्या, पानाची खाल्या, फुलाची खाली का नाही काय माहित, पण आम्ही आज खाली आहे. तर अशा पद्धतीने आजचा हा शेवग्याच्या फुलाच्या भाजीचा व्हिडिओ होता. तर कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. ज्यांनी लाईक केलं नसेल लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब पण करून घ्या आणि नक्कीच पुढे पण व्हिडिओ येतील भाज्यांचे, त्यांना पण सपोर्ट नक्कीच करा. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.